उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय विक्रमदादा सावंत, बरोबरीत आलेले अनिल सरकार, बंडा शेवाळे, वा मुल्ला, संगोमा महाळकी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष होर्तीकर साहेब, विविध समाजातून आलेले सर्व इथं गावकरी. विधानसभा आता लागलेले आहे, अटीतटीची लागलेली आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये वातावरण बघतोय, पूर्ण वातावरण हे महाविकास आघाडीकडे आहे, पूर्ण वातावरण महाविकास आघाडीकडे आहे. आणि या वेळेला विक्रमदादा हे जे पाच वर्षे काम केले, जसं त्यांच्या नावामध्ये विक्रम आहे असं विक्रम काम त्यांनी केलेलं आहे. कारण बांधावर कृषी विभागाचं खत पोच करायचं हे विक्रमदादा आमदार झाल्यावर शेतकऱ्यांना माहीत झालेलं आहे. अगोदर दादा कुणालाच माहीत नव्हतं. विक्रमदादांनी कृषी विभागाचं अधिकाऱ्यांची मिटिंग घेतली, हे खत तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पोच केलं पाहिजे. त्यावेळेला शेतकऱ्यांना माहीत झालं की ही स्कीम आहे, बी बियाणं सुद्धा सगळं.
बी बियाणं सुद्धा.
आणि विक्रमदादा ज्या वेळेला विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशन असेल, हिवाळी असेल किंवा अर्थसंकल्प असेल, तिथं भाषण करताना, निवेदन करताना, जत तालुक्याचा प्रश्न मांडताना विक्रमदादा ही पहिले आमदार आहेत की पावसाळ्यामध्ये म्हैसाळचं जे पाणी वाहून कर्नाटकमध्ये जातंय आणि सांगलीला आणि कोल्हापूरला महापुराचा जो फटका बसतो ते पाणी माझ्या दुष्काळी तालुक्याला द्या म्हणून पहिले आमदार ते त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि दादा यानंतर सुद्धा उन्हाळ्यात जर पाणी नाही आलं, पावसाळ्यामध्ये जर तुम्ही म्हैसाळच्या पाण्यानं उटगी तलाव असेल, सगळं जर तालुक्यातील लहान तलाव सगळं जर भरून घेतला, तिथले शेतकरी एवढं म्हणजे काटकसरीने शेती करणारे आहेत, सगळे बागायतदार आहेत. एकदा जर पावसाळ्यामध्ये तुम्ही जर तलाव हे भरून घेतला तर पूर्ण वर्ष काढणारे शेतकरी आहेत. त्यासाठी उन्हाळ्यात पाणी यावं असं नाही, पावसाळ्यात जर हे सगळे भरून घेतला तर काहीच अडचण नाही. आणि दादा ते काम केले त्या पद्धतीने आता उटगीचं निगडी तलाव पूर्ण शंभर टक्के भरलेला आहे. आणि विक्रमदादाच्या पाठीमागं विशाल पाटील साहेब आहेत, त्यांच्या नावातच विशाल आहे. आणि दुसरे त्यांचे मावस बंधू विश्वजीत म्हणजे जगजेता नेता त्यांच्या पाठीमागं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी विक्रमदादाला सहकार्य करायचं आहे. आपण जर जेवण करायला जायचं असेल तर हॉटेल कुठल्या जातीचं हे बघत ना, जेवण कुठं चांगलं मिळतं हे बघतोय. एखाद्या किराणा माल घेत असताना कुठल्या दुकानात माल चांगला मिळतोय तिथं जातोय आपण, जातीचं बघत नाही. त्यासाठी इथं मतदान करताना तो कुठल्या जातीचा न बघता काम करणारा व्यक्ती कोण आहे हे बघून सर्वांनी विक्रमदादाला मतदान करून परत एकदा त्यांना विक्रमी मतानं निवडून देऊन विधानसभेत पाठवायचं आहे. आणि आता महाविकास आघाडीकडे वातावरण असताना मला तर असं वाटतंय की मुख्यमंत्री पद आपल्या जिल्ह्याला येईल, पालकमंत्री पद हे आपल्या घरात येईल. त्यावेळी आपले विक्रमदादा मंत्री म्हणून विधानसभेमध्ये जातील. सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी ज्या ज्या वेळेला तुम्ही वीस तारखेला मतदान करायला जाणार आहे, विक्रमदादा समोरचा हाताच्या चिन्हासमोर बटन दाबून सर्वांनी विक्रम मताने त्या ठिकाणी मतदान करून त्या ठिकाणी विक्रमदादाला निवडून द्यायचं आहे. आता सुगीचे दिवस आहेत आणि बुधवार असल्यामुळे कोण नोकरदार बाहेर असणार आहेत, परंतु शासनाचा एक जी आर झालेला आहे की त्या दिवशी सुट्टी जाहीर केलेला आहे. परंतु हे काम हे बारा महिने असणारच आहे, कितीही असेल तर हे काम होणार असणारच आहे. त्यासाठी सर्वांनी अर्धा तास एक तास वेळ काढून सर्वांनी आपलं मतदान त्या ठिकाणी येऊन मतदान बूथवर येऊन मतदान करायचं आहे. आपले कोण नातेवाईक मित्रमंडळी परगावी असेल तर सुद्धा जसं ग्रामपंचायतीला आपण सगळ्यांना बोलून घेतो तसं काळजीनं सर्वांनी बोलून त्या ठिकाणी शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, हे सर्वांनी काळजी करायचं आहे. आणि दादा सर्वांच्या वतीनं तुम्हाला मी शब्द देतो, आपण काळजी न करता उमदी हे तुमचं इलेक्शनचं सुरुवातीच गाव आहे. जिल्हा परिषद असेल, डीसी बँक असेल, मार्केटिंग कमिटी असेल, हे सगळं राजकारण तुमचं उमदीतून झालेलं आहे. आणि तुम्ही उमदीच्या एकदम शेजारी सुसलाद, सुसलाद आणि उमदी हे वेगळं नाही. त्यासाठी उमदी गावातून तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी चार पाच हजार मताचं लीड मिळेल असं मी आशा व्यक्त करतो. आणि सर्व परत एकदा सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीनं दादांचं नाव विक्रम आहे असं विक्रमी मतानं आपण मतदान करून दादाला विधानसभेत पाठवूया. आणि आपला हक्काचा माणूस आहे. दादाची गाडी म्हणजे हात दाखवा गाडी थांबवा, जनता गाडी आहे. म्हणजे काय काय जण कोण तर आल्यानंतर ग्लास वर करून घेतात आणि पुढे गेल्यावर ग्लास उघडते. दादा तसं नाही, समोर एक शाळेचा विद्यार्थी आला तर सुद्धा बाळा तुझं काय काय चाललंय सांग. म्हणजे अनेक वेळा आम्ही बघितलंय दादा दौऱ्यावर असताना मतदारसंघामध्ये स्टाफवर शाळेचे विद्यार्थी थांबलेले असताना गाडी थांबवून, हा तुझं पास आहे का, कुठली गाडी वेळेवर आली नाही का, एवढं उशीर झाला तू का थांबलाय, तू मुलगी का थांबले, एवढं दादा विचारपूस केलेला आहे. आणि दादा ज्या वेळेला रूटवर फिरत असतात, एखादा जर ऍक्सिडेंट झालेला असेल तर दादा स्वतःची गाडी त्या पेशंटला दिलेली आहे आणि दादा दुसऱ्याच्या गाडीनं त्यांचा दौरा केलेला आहे. म्हणजे दादा आमदार झाला तर सुद्धा जमिनीवर चालणारे व्यक्ती आहे, बांधावर भेटणारा आमदार आहे, हात दाखवा आणि गाडी थांबवा असं गरीब व्यक्तीचा आमदार आहे तो. कारण श्रीमंत लोक श्रीमंतासाठी जातात, गरिबासाठी काम करणारे व्यक्ती म्हणजे विक्रम दादा आहेत. यासाठी सर्वांना एकदा विनंती करतोय की आपण सर्वांनी हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून दादाला निवडून द्यायचं आहे. आणि यामध्ये शरद पवार साहेबांचं आहे, उद्धव साहेब ठाकरेंचं शिवसेना आहे, इतर विकास आघाडीतील सगळेच पक्ष आहेत. पवार साहेब तर आज त्र्याऐंशी वय असताना सुद्धा पायाला भिंगरी बांधून ते फिरत आहेत. काल दादा विशाल दादा मरोडेला ते बगरी दादाच्या भाषणला विशाल दादाचं असं त्या ठिकाणी भाषण झालं की म्हणजे न भूतो तो न भविष्यतो या पद्धतीने त्या ठिकाणी भाषण झालं. आणि नंतर मी आमच्या रोंगे सरांच्या घरी एक तास बसलेलो होते अगोदर, दादा जरा लवकर आलते, त्यावेळी चर्चा झाली, मग गाव कुठलं उमदी, मग दादांचं, मग मी मग सांगितलं असं नसं आमच्या घरातले दोन विद्यार्थी एमबीबीएस ला विश्वजित साहेबाकडे भारतीय विद्यापीठामध्ये अनेक वेळा एक अर्धा तास आमची त्या ठिकाणी चर्चा झाली आणि तुम्ही बिन मनात संकोच न आणता बिंदास उमदीवर वेळ जास्त खर्च न करता इतर ठिकाणी आपण खर्च करावं. आणि परत एकदा सर्वांना दादाच्या वतीने विनंती करतो, आपण हाताला मतदान करून दादाला निवडून द्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.